तुम्हाला खीर बनवायची असेल तर अशी खीर करून बघवा. विलायची पावडर घेतली आहे, बदाम कुटून घेतले आहे, तूप घेतलं आहे, काजू कुटून घेतले आहे, शेवया घेतल्या आहे घरगुती, दूध घेतलं आहे. कढईमध्ये तूप टाकलं, त्यामध्ये शेवया टाकून घ्यायच्या आहे आणि मंद आचेवर त्या लालसर होईपर्यंत भाजून घ्या. आता लाल होत आल्या, त्या काढून घ्या घ्यायच्या आहे, काढून घ्यायच्या आहेत. काजू भाजून घ्या. बदाम भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं तूप टाकून चांगले व्यवस्थित भाजून घ्या. ते काढून घ्या. त्यामध्ये तूप टाकून आपल्याला दूध टाकायचं आहे. साखर टाकून घ्यायची आहे आणि चांगले मिक्स करून साखर पगळून घेऊ द्या. विलायची टाकून घ्या आणि सारं साहित्य टाकून चांगली उकळी येऊ द्या. आणि हा हा व्हिडिओ आमचा पहिला आहे, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट करायला विसरू नका. आणि खीर कशी झाली अशी सांगा.